नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या चॅनलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाची आणि गरजेची बातमी घेऊन आलो आहोत. आपल्या मुंबईतील प्रसिद्ध शिवशाही बस सेवेच्या बदलाबद्दलची काही माहिती. काही दिवसापासून अफवा आणि बातम्या पसरत होत्या की ही सेवा बंद होणार आहे आणि त्याऐवजी नवीन एशियाड बस सेवा लवकरच धावू लागणार आहे. चला तर या बातमीचा सखोल आढावा घेऊया आणि जाणून घेऊया संपूर्ण माहिती. शिवशाही बस सेवा अनेक वर्षापासून मुंबईतील सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा एक अविभाज्य भाग राहिली आहे. या सेवेची ओळख तिच्या आधुनिक व आरामदायक सुविधांमुळे होती, परंतु अलीकडेच काही काळात तांत्रिक अडचणी आणि अपघातांच्या वाढत्या घटनांमुळे ही सेवा अनेक प्रश्नांना आगाखाली आली आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, ज्याने सध्या 892 शिवशाही बसांचा ताफा राखला आहे, त्यापैकी फक्त 500 बसेस चालू आहेत आणि उर्वरित 392 बसेस विविध तांत्रिक देखभाली समस्यांमुळे कार्यशाळेत बंद आहेत. या समस्यांमुळे प्रवाशांमध्ये असमाधान निर्माण झाले आहे आणि त्यामुळेच प्रशासनाने या सेवेच्या भविष्याबद्दल गंभीर विचार सुरू केला आहे. अलीकडील बातम्यांनुसार या तांत्रिक अडचणी आणि अपघातांच्या वाढत्या घटनांमुळे शिवशाही बस सेवेची बंदी किंवा रूपांतर करण्याचा निर्णय घेण्याचा विचार होत आहे. काही रिपोर्टनुसार या सेवेचं स्वरूप लवकरच लालपरी किंवा हिरकणी बसमध्ये बदलणार आहे, ज्यामध्ये वातानुकूलित यंत्रणा काढून टाकली जाईल. म्हणजे आपल्या काही वेळाच्या आरामाच्या सुविधांमध्ये बदल होऊ शकतो. पण यातून अपेक्षित आहे की बस सेवेची सुरक्षा, विश्वसनीयता आणि वेळेवर सेवा सुधारणे होईल. नवीन सेवेचा प्रस्ताव, ज्याला एशियाड नावाने ओळखलं जाणार आहे, यात आधुनिक तांत्रिक सुविधांसोबतच खर्च नियंत्रित करण्याची आणि देखभालीची समस्या दूर करण्यासाठी दृष्टी ठेवली आहे. प्रशासनाचं म्हणणं आहे की या बदलामुळे भविष्यात प्रवाशांना अधिक सुरक्षित आणि वेळेवर प्रवास मिळेल, ज्यामुळे रोजच्या प्रवासात सुधारणा होईल. मित्रांनो, या बदलामुळे अनेक प्रश्न उपस्थित होतात. पहिलं म्हणजे जर वातानुकूलितची सोय काढून टाकली तर उन्हाळ्यात प्रवाशांना काही अडचणी येऊ शकतात. मात्र प्रशासनाने सांगितलं आहे की या बदलांमुळे बसांची देखभाल आणि तांत्रिक दुरुस्ती अधिक चपळपणे केली जाईल, ज्यामुळे अपघातांच्या शक्यतेतही घट होईल आणि प्रवास अधिक सुरक्षित बनेल. दुसरं महत्त्वाचं म्हणजे या बदलामुळे बस सेवेचा खर्चही कमी होणार आहे. भविष्यात नवीन तंत्रज्ञान आणि सुधारणांसाठी पुरवठा केला जाईल. तर मित्रांनो, शिवशाही बस सेवेतील बदल हा एक मोठा आणि महत्त्वाचा टप्पा आहे. तुमच्या दैनंदिन प्रवासावर या बदलाचा काय परिणाम होईल याबद्दल तुमचे विचार आणि अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.